शेतकरी बंधूंनो नमस्कार. Patil Biotech तंत्रज्ञानातील कापूस पिकाच्या या तिसऱ्या भागामध्ये आपलं मी मनपूर्वक स्वागत करतो. आता जवळपास महाराष्ट्राच्या बऱ्याचशा भागांमध्ये पाऊस झालेला आहे आणि कापूस या पिकाची बऱ्यापैकी लागवड बहुतांश भागामध्ये सुरू आहे. ज्या ठिकाणी अर्ली सोईंग होते, लवकर लागवड होते, अशा विशेषतः खानदेश, मराठवाड्यातल्या काही भागांमध्ये साधारणतः 20 ते 25 दिवसांचे प्लॉट आता उभे झालेले आहेत. मित्रांनो, आता सगळ्यात महत्वाची जी गरज आहे ती की उगून आलेल्या कापसाला बळकटीकरण देण्याची, त्याला ताकद देण्याची. त्यासाठी ज्या लोकांकडे पाणी देण्याची व्यवस्था ड्रीपच्या माध्यमातून आहे अशा शेतकऱ्यांसाठी कापसाला प्रति एकर एक अमृत किट हे आपल्याला ड्रीपमधनं सोडायचं आहे. आता अमृत किट वापरण्याची पद्धत कशी आहे ही आधी आपण समजून घेऊ. बहुतांश लवकर लागवड होणाऱ्या शेतकऱ्यांकडे ड्रीपची व्यवस्था आहे. ज्या शेतकऱ्याकडे ड्रीपची व्यवस्था असेल त्याने 200 लिटरच्या बॅरलमध्ये संपूर्ण अमृत किटचं मिश्रण तयार करायचं आणि ड्रीपमध्ये वेंचुरीच्या साहाय्याने सोडून द्यायचं. ज्या शेतकऱ्याकडे ड्रीप नसेल अशा शेतकऱ्यांनी 150 लिटर पाणी घ्यायचं एका बॅरलमध्ये आणि त्या बॅरलमध्ये अमृत किट, ह्या किटमध्ये 1 किलो अमृत जेली तुम्हाला मिळेल, 1 किलो कॅलनेट तुम्हाला मिळेल आणि 1 किलो रिलीजर मिळेल. ते संपूर्ण अमृत किट त्या 150 लिटरच्या बॅरलमध्ये पूर्णपणे विरघळून त्याचा मिश्रण तयार करायचा आणि एका पंपामध्ये हे पूर्ण पाणी भरून पंपाचा नोझल काढून कापसाच्या रोपाच्या मुळाजवळ त्या नोझलच्या साहाय्याने पाण्याची धार सोडत जायचं आहे. साधारणतः एका एकरमध्ये 150 लिटर पाणी हे संपलं पाहिजे. आता अमृत किट जर आपण कापसाला ह्या स्टेजला दिलं तर याचे फायदे काय किंवा याची गरज काय? सगळ्यात पहिली गोष्ट मित्रांनो की कापसाचं रोप उगवून आल्यानंतर जी मुळांची जी क्षमता असते ती अतिशय कमी असते. तर अमृत किट दिल्यानंतर सगळ्यात पहिला बेनिफिट असा होईल की जमिनीमध्ये पांढऱ्या मुळांची विस्तार वाढेल, पांढऱ्या मुळांची कार्यक्षमता वाढेल आणि जमिनीमध्ये जे काही न्यूट्रिएंट असतील ते न्यूट्रिएंट अपटेक करण्यासाठी मदत होईल. ही पहिली गोष्ट. नंबर 2, ज्या जमिनीमध्ये अन्न घटक उपलब्ध होण्याची क्षमता कमी असते त्या जमिनीमध्ये ह्युमॉल जेलीच्या साहाय्याने जमिनीमधला अविघटित स्फुरद आणि पालाशची उपलब्ध होण्यामध्ये मदत होईल. नंबर 3, जर पुरेपूर अन्नद्रव्य झाडामध्ये शोषलं गेलं तर स्वाभाविकपणे पिकाची जी रोगप्रतिकार क्षमता आहे ती रोगप्रतिकार क्षमता यामुळे वाढेल. नंबर 4, झाडामध्ये अन्नद्रव्य आल्यानंतर फोटोसिंथेसिसच्या साहाय्याने कायिक वाढ असेल किंवा फुटवे होण्याची जी क्षमता असेल ती अमृत किटच्या साहाय्याने वाढण्यास मदत होईल.
नंबर 4, ज्या जमिनीचा सामू हा 7.5च्या पुढे आहे, 8, 8.5 किंबहुना त्यापेक्षाही जास्त असेल, अशा जमिनीमध्ये अमृत किटचा वापर जर आपण केला तर जमिनीचा सामू हा कमी होण्यामध्ये मदत होते. विशेष करून अविघटित स्फुरद आणि पालाश हे दोन अन्न घटक जर उपलब्ध झाले तर इतर अन्नद्रव्ये सुद्धा त्यांच्या साहाय्याने शोषून घेण्यासाठी मदत होते. अमृत किटचा वापर करताना शेतकरी बंधूंनो जर आपण एक काळजी घेतली की वस्त्रगाळ जर आपण ड्रिपमधनं व्हेंचुरीमधनं जर आपण हे पूर्ण सोल्युशन जर सोडणार असाल, त्याला जर आपण वस्त्रगाळ करून घेतला तर व्हेंचुरीमध्ये फिलर अडकण्याची जी एक शक्यता असते किंवा ड्रिप जी चोक होण्याची जी शक्यता असते ती कमी होईल. दुसरी महत्वाची गोष्ट या ठिकाणी की अमृत किट पहिल्यांदा कापूस उगून आला की त्यानंतर लगेच एकदा आपल्याला सोडायचं आहे आणि त्यानंतर दर 21 दिवसांनी कमीत कमी 3 ते 4 वेळा आपल्याला अमृत किटचा वापर करायचा आहे. हे अमृत किट साधारणतः एका एकरसाठी एक किट आपल्याला वापरायचं आहे आणि याचा जास्तीत जास्त प्रति एकर खर्च हा 850 ते 900 रुपये आपल्याला होईल. जर 3 ते 4 अमृत किट आपले प्रति एकर 20-21 दिवसाच्या अंतराने जर सोडले गेले तर रासायनिक खतांच्या वापरामध्ये जवळपास 30 ते 32% बचत होईल आणि जी काही रासायनिक खतं किंवा जी काही अन्नद्रव्य आपण जमिनीमध्ये टाकलेली आहे ती अन्नद्रव्य शोषून घेण्यासाठी हे अतिशय फायदेशीर ठरेल. तर असा ह्या अमृत किटचा वापर आपल्याला येणाऱ्या ह्या 8-10 दिवसामध्ये सुरू करायचा आहे. पुढच्या भागामध्ये अशीच नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.